वेगवेगळी आमिष दाखवून अनेकांची फसवणूक केली जाते. आता तर मंत्रालयातील अठरा वरिष्ठ अधिकाऱ्यांची फसवणूक करण्यात आली. घर देण्याच्या नावाखाली गृह विभागाच्या अप्पर सचिवांसह अठरा जणांची फसवणूक करण्यात आली. या अधिकाऱ्यांना तब्बल दोन कोटी एकसष्ट लाखांचा गंडा घातला गेला. hiranandani garden ब्ल्यूबेल इमारतीत घर देण्याचा आमिष दाखवून त्यांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी निवृत्त उपसचिवांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान जी घरं या अधिकाऱ्यांना देण्याचं आश्वासन दिलं त्या ठिकाणाहून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
सरकारी अधिकाऱ्यांनाच तब्बल अठरा सरकारी अधिकाऱ्यांना घरं देण्याच्या नावाखाली दोन कोटी एकसष्ट लाख पन्नास हजार रुपयाचा गंडा घातल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. या प्रकरणी पवई पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मी सध्या ज्या ठिकाणी आहे तो पवईचा हिरानंदानीचा परिसर आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी ही ब्ल्यू बेल जी इमारत आहे, या इमारतीमध्ये घरं देण्याच्या नावाखाली राजेश गोविल या माजी अधिकाऱ्यांना जे आहे ते अठरा सरकारी अधिकाऱ्यांना तब्बल दोन कोटी एकसष्ट लाख पन्नास हजार रुपयाचा गंडा घातलेला आहे. एकूणच हे प्रकरण जर आपण पाहायला गेलं तर जे अठरा अधिकारी आहेत हे सगळे गृह विभाग तसेच maharashtra शासनाच्या वेगवेगळ्या विभागातील अधिकारी आहेत आणि अशाच गृह विभागातील अपर सचिव दर्जाचा जो अधिकारी आहे राजेश गोविल, त्याने आपली गृह विभागामध्ये चांगली ओळख आहे आणि त्यामुळे आपल्याला मी स्वस्तामध्ये घरं मिळवून देईल अशा प्रकारचे आश्वासनं या अठरा अधिकाऱ्यांना दिलेली होती आणि त्यांच्याकडून तब्बल दोन कोटी दोन कोटी एकसष्ट लाख इतके रुपये जे आहेत ते त्यांनी घेतलेले होते. मग त्यामध्ये आपण कोर्टामध्ये हे प्रकरण नेऊ, त्याचबरोबर काही अधिकाऱ्यांच्या मार्फत आपण तुम्हाला घरे मिळवून देऊ असे सांगून तब्बल एका एका व्यक्तीकडून दहा ते पंधरा लाख रुपये जे आहे ते या राजेश गोयल याने घेतलेले होते आणि एकूणच या प्रकारने आपली फसवणूक झालेली आहे असं ज्यावेळेस या अधिकाऱ्यांना वाटलं त्यांनी पवई पोलीस ठाणे गाठलं आणि त्या ठिकाणी जो अर्ज देण्यात आलेला होता त्यावरून आता पवई पोलीस ठाण्याने जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र एका मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्याने, माजी निवृत्त अधिकाऱ्याने अशा प्रकारे इतर अधिकाऱ्यांना गंडा घातल्यामुळे मोठा चर्चेचा विषय झालेला आहे. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.